यावेळी सांगितलं.
भारत आणि बहारिन यांच्यामध्ये द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणुकीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये स्थिर मात्र सातत्यपूर्ण वृद्धी दिसली आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलंय. नवी दिल्लीमध्ये आज सुरू झालेल्या भारत बहारिन यांच्यातल्या उच्च सहायुक्त बैठकीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. संरक्षण, सुरक्षा, व्यापार, आरोग्य, सांस्कृतिक देवाणघेवाण अशा क्षेत्रामध्ये लक्षणीय प्रगती झाल्याचंही त्यांनी सांगितलं. बहारिनच्या नागरिकांना भारतामध्ये येण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या हेतूनं भारतानं ई-व्हिसा मोहीम सुरू केली आहे, असंही त्यांनी अधोरेखित केलं. बहारिनच्या उद्योजकांनी भारतामध्ये गुंतवणूक करायचं निमंत्रणही त्यांनी दिलं. सप्टेंबर महिन्यामध्ये नौदलाच्या 3 नौका बहारिन इथं गेल्या होत्या. दोन्ही देशांच्या नौदलातलं सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग झाला, असं ते म्हणाले. बहारिन आणि भारतातले ऐतिहासिक संबंध 5000 वर्ष जुने आहेत, असं बहारिनचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर अब्दुल लतीफ बिन रशीद अल झयानी यांनी म्हटलं. या ऐतिहासिक संबंधांच्या केंद्रस्थानी आर्थिक हितसंबंध असल्याचं सांगत भारत बहारिनच्या महत्त्वाच्या व्यापारी भागीदारांपैकी एक आहे, असंही या बैठकीमध्ये त्यांनी अधोरेखित केलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या